इकडे ताईंचं चालू आहे आता भोपळा कापायचं, भाजी करायला भोपळ्याची. कारले पाहावं लागन याला, नाही तर घरात. मस्त चुलीवर पोळ्या करू ताई.
हा, करू ना.
मी ना तर चहा घेते. इकडे चहा ठेवलाय काकीनी. काकीनी घेतला का चहा? वातावरण इतकं छान झालं सकाळी सकाळी. 7:30 वाजले आता. आज माझी आंघोळ लवकर झाली. भारी वातावरण झालंय. लय पावसाचं वातावरण झालंय आज.
तेल लाव बरं का उली उली. आता आजपासून नक्षत्र बदललं ना.
किती वातावरण झालंय. आम्हाला आहे ना आता घर आवरायचे. काकी सगळं सामान काढतंय. इकडे वेपर्स ते. इकडे चालू गोळ्या घेतोय. गोळ्या घेतो ना, आराम नाही करीत. आधी सगळे डबे रिकामे करून घेते. ऋग्वेद, हे सगळे डबे बाहेर घासायला ठेवायचे इथं वट्ट्यावर.
बाहेर ठेवायची सगळे आता. नाही, ते औषध घे ना आधी.
औषध घे.
हे बघ, ही अर्धी राहिली कोणती तरी अर्धी. या बाई, दिसलीच नाही.
मी आणि अंकल आहे ना आता चालले राहत्याला. तर डॉगीला आम्हाला हॉस्पिटलला न्यायचं आहे वीरूला. तो आजारी, त्याच्यामुळे ना मी चालले आता अंकल सोबत. इकडं गाडी बोलवली त्याच्यासाठी, वीरूसाठी. त्याच्यात खाली काहीच नाही टाकायचं अंकल. गाडीमध्ये काहीच नाही टाकायचं. हां बापू, इथून राहता जवळ आहे किती 7 एक किलोमीटर असं, 10 एक मिनटं लागतं जायला. इकडं लॉन्स आहे घरासमोरच. ऋग्वेदला नाही नेणार आम्ही, मेन बापाच जाणार आहे. इकडे ना ऋत्विक कटिंग करून आलाय, पण तो आहे ना केसच धुवीत नाही. येडा मुलगा आहे तो, येडा मुलगा आहे. हे काय करतोय असं? जाय, मला तुझा लय राग आलाय.
नाही.
हां, तू वेडा आहे येडा. काय काय केलं रे गावात जाऊन, सांग ना.
काही खाल्लं नाही का जेम्स? माझं बोट मोडून, जर बोट मोडलं ना. फिरायचं म्हणल्यावर लय मज्जा आहे ना तुला. चल मग डोकं धुवून घे ना. त्या बघ केस चेहऱ्यावरती बघ कसे. पप्पांना सांगणार आहे मी तुझं नाव, पप्पांना सांगणार आहे. इकडे ना वातावरण इतकं पावसाचं झालेलं आहे ना, असं वाटतं इतका पाऊस येईल, पण पाऊस नाही आला, फक्त वातावरण झालंय. काकीनं चहा बनवते आता. एवढं सगळं आवरून काढलंय, डब्बे न ते घासून. ते डबे असे किती चमकू राहिले पान काकी, किती असे चमकू राहिले ते. आम्हाला आहे ना एखाद्या वेळेस उद्या सकाळी जायचं पुण्याला, अजून फिक्स नाही झालं कधी जायचं, <laughs> पण एखाद्या वेळेस उद्याच जाऊ. आता मस्त आहे ना चहा ठेवायचं आहे आम्हाला.
तो आपने सुन लिया वेरिएशन, वेरिएशन बाय में. तो मैं आप उसका भी बोल और बजाने का टेक्निक. तो इसके बोले गत्ती नाता तीन दाना, गत्ती नाता तीन दाना. आराम से बताता हूँ. ग तीन नाता तीन दाना, फिर से ग तीन नाता तीन दाना. तो अभी आपको बजाने का पैटर्न है. तो फर्स्ट हम बाएं में आएंगे, अभी चार तीन है. तो बाएं में अभी ग कैसे बजाना है, सभी फिंगर्स को इधर रखना है और इस फिंगर से, इस फिंगर से इधर ग रोल करना है. नाखून देना मेरे भी नाखून बड़े ग. और तीन आपको सबको पता होगा, तीन ना ता, ता के ता और ये ता, ग तीन तीन ना ता हो गया ग तीन ता. अभी आगे का बोल तीन तीन सेपरेट तीन दा ना ग तीन ता तीन दा ना.
कपात चहा कपातून बशीत, बशीतून कपात असं होतायचं चालू होतं. लय शान आहे तो ना. आता व्हिडिओ चालू केला ना, आता काकी व्हिडिओ चालू केला असं गुपचूप घेऊन आला बरं का बशी लगेच. आला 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 आला. तोंड पुसते. चहा सोबत खेळत होता. तू शर्ट हो काय नाही सांग बरं.
Birthday boy.
Birthday boy, येडा बर्थडे बॉय का हा? Happy birthday. Birthday तर झालाय ना आता, तू तो शर्ट घातला. इथून घे, लाव इथं, लाव ना. हे बघ मी चालू केलंय, लाव लवकर ग्लास.
आणि ते झाकण कोण लावणार आहे? चहा प्यायला आणि हा, मी नाही लावणार, मी नाही लावणार हुशार. चहा प्यायला आणि चहा पाणी. तू, मी नाही, तू. आम्ही चाललो आता वहिनींच्या घरी, काकी मी. या बाई, हे पाईप घेऊन चाललं. चला ना, आम्हाला गवती चहा आणायचं आहे. डायरेक्ट ते येस घेऊ काकी लावायला आपण बरं का ते. इकडं आपलं घर, इकडे सगळे घरं झाले. इथं काहीच नव्हतं पहिले, पूर्ण खडकं खडकं होते. आलंय ना इकडं ऋग्वेदच्या बड्डेचा अल्बम सापडलाय फोटो. हे ऋग्वेद कसा होता बघतो ना आता बघ. मी ना आता सगळे फोटो बघते आणि तुम्हाला पण शेअर करते ऋग्वेदच्या बड्डेचे फोटो. मी लहान होते तेव्हा ऋग्वेद 1 वर्षाचा होता. आता किती वर्षात झाला तू? 10, 11, 11 वर्ष झाले.
11.
तेव्हा मी कशी होते आणि ऋग्वेद कसा होता तुम्हाला दाखवते मी. आता असं दिसतं ऋग्वेद आणि पहिले असा इतका रडायचा तू ऋग्वेद बड्डेच्या दिवशी, माहिती का? इतका रडला होता. आता तरी इथं शांत बसलेलं, पण इतका रडला होता ना. अंकलनी मला उचलून घेतलं होतं. हे सगळ्यात शेवट काढलेला आहे हा फोटो, म्हणजे सगळा कार्यक्रम झाला होता तेव्हा हा फोटो काढलेला आहे आम्ही शेवट. इकडं काकी कसा दिसायचा टाकलो, नुसता रडतच होता. हे बाई आपल्या दोघांचा किती त्या पण नुसता रडतच होता. काकी, अंकल इकडे. माझे काही सेपरेट फोटो आहे याच्यामध्ये. इथं खेळत होता, तुला गिफ्ट आले होते. मम्मी, काकी. इथं माझे सेपरेट फोटो काढलेले होते. रांगोळीपाशी पण काढलेले होते बरं का. किती रडायचा हो काकी ऋग्वेद.
हा बघू कसं झालं. वन बाईट दुसरं नको देऊ हं. तू दुसरं दे.
मम्मीचा आणि तुमचा पहा ना काकी,
तेव्हा किती बारीक होती, बारीकच आहे तशी. पाहतो रुबेल कसं होतं लहानपणी.
पहा ना. आणि आता बघा.
तोंड पा, तोंड पा हुशार. ही बर का.
कल्याणी काकीचं बाळ.
हा.
मी किती लहान होते काकी.
अरे दादा मध्ये बस प्लेट नको भरू.
काकी हे बाई माझं इथं रांगोळीजवळ काढलेला होता
दादा खातो इथं. हे बाई इथं दादा इथं मधल्या घरात.
अंकल. ऋत्विक तू ना का याच्यामध्ये बुटक्या तयाची. बघ ऋग्वेद कसा आहे.
हे तुझं, हे माझं.
लय फोटो आहे.
इतके फोटो आहे. इथं पप्पा, इथं पण आहे पप्पा. दादू पाय कसा होता? आपण दादूला फोटो काढून टाकू. इथं मी ओवाळत होते ऋग्वेदला. किती फोटो आहे, लय फोटो आहे. केक कटिंगचे कुठे आहे? पुढे आहे का रे ऋग्वेद? केक कटिंगचा किती रड. कोणता केक होता हा? मिकी माऊस होता ना?
हा.
Mickey Mouse.
दादा आहे बघ, पप्पा, मम्मा, आजी, बाबा.
हे घरात काढले होते नंतर. मम्मी, पप्पा इकडं, काकी न अंकल इकडं. जेवण होतं, डाळ बट्टी न ते.
हे कोण आहे? हे पप्पा आहे मधले. हे बघ, हे बघ, गाळगी तिथे.
इकडं सगळे बाहेर जेवायला बसले.